पळून जातील असे तांबे नव्हते, ते तांबे आम्ही पाहिले. म्हणजे ज्यावेळी मनोज संसाराच्या बुद्धविहार समोर जेव्हा लाठीचार्ज झाला, त्यावेळी आम्ही गफलतमध्ये सगळे कार्यकर्ते उभे होतो. पोलीसवाले आले, धर का चोप, धर का चोप, धर का चोप. गटारामध्ये जेव्हा मी खाली पडलो, मला पोलीस म्हणाले म्हणून तांबे त्याच्यावरती टग्या, म्हणजे मनोज संसाराचा भाव. म्हणजे एवढी भावनिकता आमच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि असणारा स्नेहबंध होता. आजच्या कार्यकर्त्यांमध्ये तो बघायला भेटत नाही. तांबे तुमच्यासाठी कदाचित येऊन जाऊन असायचे, पण चळवळीचं नाल होतं. चळवळीमध्ये सातत्याने उभं राहून लढण्याची भूमिका त्यांच्यामध्ये होती. त्यांनी हे पाहिलं नाही की माझ्या गावाकडे किती लोक आहेत, माझं काय होईल, माझ्यासाठी कोण रडेल का नाही. परंतु निसर्गाच्या समोर आम्ही सर्व तुम्ही कमीपणा घेतो, कारण या निसर्गामध्ये तीन ऋतू आहेत, त्या तीन ऋतूप्रमाणे आम्हाला चाललं पाहिजे. म्हणून चालत असताना आमच्यासारखा कार्यकर्ता, आमची परिस्थिती तीच आहे. आम्ही लढतो, झगडतो, आम्हाला माहिती नसतं की लढता झगडताना आता काय होईल आणि नंतर काय होईल, की ह्याच्या नंतर काय होणार आहे. आम्ही सुखाच्या गोष्टीकडे कमी पाहतो, परंतु ज्या ज्या ठिकाणी अडीअडचणी आहेत, दुःख आहे, त्या त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न आमचा असतो. आणि म्हणूनच आजच्या दिनी मी माझ्या या भावाच्या निमित्तानं या तांबे परिवाराकरिता किंवा इथल्या असणाऱ्या बुद्ध विहाराच्या विकसित कामासाठी त्यांच्या नावानं वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मी 35,000 निधी म्हणून त्यांना जाहीर करतो. ती त्यांनी त्यांच्या नावानं विहाराचं जेव्हा तुम्ही काम काढाल, ज्यावेळी विहाराच्या संदर्भात आपण विचार कराल, त्यावेळी हे 35,000 आमच्या जिल्हाध्यक्ष या नात्यानं मी आपल्याकडे सुपूर्द करीन. हा माझा शब्द आहे आणि शब्द म्हणजे तुम्हाला माहिती आहे, अण्णा जाधव आहे.